नमस्कार मित्रांनो, नर्सिंग अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बघा, तुम्ही जर एक रजिस्टर्ड नर्स असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, यामध्ये काय आहे तर बघा, यामध्ये एक महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलने एक नोटिफिकेशन दिलं आहे जे रजिस्टर्ड नर्स आहे त्यांना. तर बघा, रजिस्टर्ड नर्स मीन्स काय होते, समजा आपण नर्सिंग प्रोफेशनमधला कोणता पण कोर्स करत आहे, जसं समजा ANM झालं, GNM झालं किंवा BSc झालं, त्यानंतर आपलं काय येतं, रजिस्ट्रेशन येतं. रजिस्ट्रेशन आल्यानंतर आपण काय होतो, एक रजिस्टर नर्स होतो. ठीक आहे, रजिस्टर नर्स होतो. त्यानंतर काय होतं की जेव्हा आपण रजिस्टर नर्स होतो तिथून काही वर्षानंतर 5 वर्षाच्या कालावधीनंतर ते रजिस्ट्रेशन डेट जे आहे किंवा ते रजिस्ट्रेशन आहे ते आपल्याला रिन्यू करावं लागतं. काय रिन्यू करावं लागतं. बघा, आधीचा क्रायटेरिया काय होता की लास्ट टाइम काय होतं की ज्यांचं रिन्युअल होतं त्यांच्यासाठी क्रेडिट पॉईंट 25 क्रेडिट पॉईंटचं लिमिट होतं. त्यावेळी आपल्याला आपल्या प्रोफाईलला, आपलं जे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलला आपल्याला कमीत कमी 25 जे क्रेडिट पॉईंट पाहिजे होते, त्यावरच आपलं तेव्हा जे रिन्युअल आहे ते रिन्युअल लास्ट टाइम झालेलं आहे. तर बघा, आता एक नवीन नोटिफिकेशन आलं आहे, नवीन क्रायटेरिया महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलने सांगितलं आहे की जे रजिस्टर्ड नर्स आहेत त्याला कमीत कमी 150 क्रेडिट पॉईंट लागणार. आता किती, 150. आपल्याला माहित आहे की मोस्ट ऑफ the जे आता रिन्युअल आहे ते रिन्युअल 2027 मध्ये म्हणजे 2027 मध्ये आता सगळ्यांचे रिन्युअल आहे. तर बघा, आता फार कमी वेळ आहे, कमीत कमी एक दीड वर्ष किंवा एक सव्वा वर्ष आपल्याकडे आहे. तर त्या अंतर्गत आपल्याला काय करायचं आहे, ज्यांचे क्रेडिट पॉईंट होऊ नसेल कमीत कमी 20, 30, 50, 60 किंवा 100 पर्यंत ज्यांचे होऊ नसेल त्यांना तर चांगलीच गोष्ट आहे. बट त्यांचे अजून काही झाले नसेल तर बघा त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, या नोटिफिकेशनमध्ये नेमकं दिलं काय आहे ते बघणार आहोत आपण. तर बघा, या क्रेडिट पॉईंटसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या क्रेडिट पॉईंटसाठी आपल्याला CNE attend करायचं आहे. काय CNE attend करायचं आहे. तर CNE means काय होते, कंटिन्यू नर्सिंग एज्युकेशन. तसेच आपण CNE ला काय म्हणतो, CPD. काय म्हणतो, CPD, continue programme development. हे कशासाठी असते, हे कशासाठी असते की जे नर्सेस आहेत ते नर्सेसचं जे नॉलेज आहे ते नॉलेज डेव्हलप झालं पाहिजे. त्यानंतर त्यांच्या नॉलेजमधली जे गॅप आहे ते गॅप फुलफिल झाली पाहिजे. त्यानंतर आपलं जे नर्सिंग प्रोफेशन आहे ते नर्सिंग प्रोफेशन एक स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे. तर यासाठी काय असतं, यासाठी हे कंटिन्यू नर्सिंग एज्युकेशन असतं. तर बघा, हे कंटिन्यू एज्युकेशन नर्सिंग एज्युकेशन कोण घेतं, तर बघा काही वेळा हे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल स्वतः ऑर्गनाईज करते. त्यानंतर जे वेगवेगळे मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहेत ते पण ऑर्गनाईज करते. त्यानंतर कधी कधी काय होते की इंटरनॅशनल नॅशनल workshop जेव्हा असते तेव्हा पण आपल्याला हे जे क्रेडिट पॉईंट आहे, हे क्रेडिट पॉईंट आपल्याला ते workshop केल्यानंतर आपल्याला हे क्रेडिट पॉईंट मिळतात. तर बघा ते कसं असतं की जेव्हा तो workshop MNC Maharashtra nursing काउन्सिलला जर रजिस्टर असेल तर त्या थ्रू ते जे क्रेडिट पॉईंट आहे ते क्रेडिट पॉईंट आपल्याला मिळतात. तर बघा आता हे एक महत्त्वाचं नोटिफिकेशन त्यासाठीच आहे की जे रजिस्टर नर्स आहे तिला कमीत कमी 150 टोटल 150 पॉईंट पाहिजे आहे, क्रेडिट पॉईंट पाहिजे. कशासाठी? त्याचं रिन्युअल होण्यासाठी, रिन्युअल करण्यासाठी. आणि आतापर्यंत बघा 150 पॉईंट नव्हतं, लास्ट इयरला 25 पॉईंट होतं, म्हणजे 25 पॉईंट होतं. आता डायरेक्ट किती 150 पॉईंट पाहिजे. बघा आपण जेव्हा कोणती पण एक CNE करतो तर CNE ला डायरेक्ट 50 पॉईंट 60 पॉईंट मिळतात असं नाही आहे. आपण पर्टिक्युलर कोणती CNE करत असेल तर त्या CNE ला जास्तीत जास्त आपल्याला 10 क्रेडिट पॉईंट मिळतात. 10 खूप कमी वेळा मिळतात, खूप कमी वेळा मिळतात. जास्तीत जास्त 5, कोणत्या कोणत्या CNE ला 2 पॉईंट मिळतात, 3 पॉईंट मिळतात, 5 मिळतात. आणि बाय चान्स एखाद्याची CNE राहते त्याला 10 पॉईंट मिळतात. किती मिळतात? 10 क्रेडिट पॉईंट मिळतात. तर बघा त्या रिलेटेड हे नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशन मध्ये काय दिलं आहे हे आपण बघून घेऊ. जे पण रजिस्टर नर्स आहे, बघा खूप सारे रजिस्टर नर्स जसं आता पास आउट झाले आहे, काही दिवसानंतरच त्यांचं रजिस्ट्रेशन आलं आहे. तर बघा या 1-2 वर्षात ज्यांचं पण रजिस्ट्रेशन आलं आहे त्यांचं पण जे रिन्युअल आहे ते रिन्युअल 2027लाच आहे, रिन्युअल 2027ला आहे. तर बघा हे सगळ्यां जे रजिस्टर नर्स आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे, खूप महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. कारण जर तुमचे 150 क्रेडिट पॉईंट होणार नाही तर तुम्ही रिन्युअल करू शकणार नाही आणि यासाठी सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहणार आहे असं या नोटिफिकेशन मध्ये दिलं आहे. बघा हे नोटिफिकेशन आपण केअरफुली रीड करू आणि त्यानंतर काय करायचं हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, बघा फर्स्ट विषय बघा, निरंतर परिचारिका प्रशिक्षण CNE पूर्ण करण्याबाबत नोंदणी प्रमाणपत्राचे नूतनीकरण पात्र होण्याबाबत. तर बघा जे आपलं रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन CNE करून आपण क्रेडिट पॉईंट मिळून आपलं जे रिन्युअल आहे ते रिन्युअल आपण कशा प्रकारे करू शकतो, कशा प्रकारे आपण त्यासाठी पात्र होऊ शकतो. ठीक आहे, बघा महाराष्ट्र परिचर्या परिषद कारवाई समिती दिनांक 12/6/2025च्या बैठकीत, बघा या जे MAHARASHTRA NURSING COUNCIL आहे यांनी एक बैठक घेतली आहे 12 जून 2025 या बैठकीमध्ये त्यांनी हे सांगितले आहे. बघा महाराष्ट्र परिचर्या परिषद निरंतर परिचर्या परीक्षण CNE सन 2016 पासून सुरू केली आहे. प्रत्येक नोंदणीकृत परिचारिकांनी त्याच्या 5 वर्षात नोंदणीचे कालावधीमध्ये 150 क्रेडिट पॉईंट पूर्ण करणे आवश्यक आहे. या नोंदणीकृत परिचारिकांना मार्च 2027 पर्यंत कालावधीकरता नोंदणीकृत प्रमाणपत्र नूतनीकरण देण्यात आलेले आहे. तर बघा हे CNE आहे, हे CNE कधीपासून स्टार्ट झाली आहे? तर हे CNE जे आहे हे जे CNE आहे ते CNE 2016 पासून स्टार्ट झाले. कधीपासून झाले? 2016 पासून. जे MAHARASHTRA NURSING COUNCIL आहे यांनी 2016 पासून हे CNE start केली आहे. आणि त्यांनी काय म्हटलं आहे की आपलं जे रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशन पासून डेट पासून जे 5 वर्षात आपलं रिन्युअल येतं, ठीक आहे, 5 वर्षात जे आपलं नंतर रिन्युअल जे येतं त्या अंतर्गत आपल्याला कमीत कमी 150 क्रेडिट पॉईंट लागणार आहे. बट असं नव्हतं, लास्ट टाइम जे आपलं CNE केलं होतं आपण, जे क्रेडिट पॉईंट होतं ते ओनली 25 क्रेडिट पॉईंटवर आपलं जे रिन्युअल आहे ते रिन्युअल मिळालं होतं. आता डायरेक्ट क्रायटेरिया त्यांनी चेंज केला आहे, डायरेक्ट 150 केला आहे. तर बघा असं तर करायला नाही पाहिजे. डायरेक्ट कसं आहे, जर समजा 25 आधी होते असेल तर तुम्ही 50 करा, जास्तीत जास्त 70 करा, बट डायरेक्ट 150 मीन्स हा मोठा खूप डिफरन्स आहे. कारण का आतापर्यंत जे आपले जे नर्सेस आहेत ते नर्सेस अजून पण त्यांना CNE काय आहे आणि CNE करणं का गरजेचं आहे हे त्यांना अजून पण माहिती नाही आहे. तर डायरेक्ट हा जो निर्णय आहे, निर्णय घेणं हा घेणं हा इम्पॉर्टंट नव्हता. तर त्यांना आधी जे नर्सेस आहेत ते नर्सेसना आपण त्यांना याबद्दल सांगणं गरजेचं होतं. त्यासाठी यावर्षी आपण त्यांना 50 पॉईंट तरी 50 पॉईंटसाठी आपण त्यांना करावे लागत होतं. तर नाही, यांनी काय केलं, डायरेक्ट 150 पॉईंटसाठी त्यांनी आपल्याला क्रेडिट पॉईंट करायचे आणि त्यानंतरच आपल्याला रिन्युअल मिळेल. समोर बघा, पुढील 5 वर्षाच्या कालावधीत 2027 ते 32 नूतनीकरण देण्यात येईल. बघा, हे 2027 पासून ते 2032 पर्यंत आपल्याला रिन्युअल देण्यात येईल. ज्या परिचारिका 2022 ते 2027 या कालावधीत 150 पॉईंट निरंतर परिचारिका प्रशिक्षण पूर्ण करणार नाहीत, भारतीय उपचार परिषद नवी दिल्ली यांचे राजपत्र, मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र परिचारिका परिषद मुंबई यांच्या आदेशांचे उल्लंघन केल्याने समजून येईल. त्यांना 2027 ते 2032 या कालावधीत नोंदणी प्रमाणपत्र नूतनीकरण देण्यात येणार नाही. त्यासाठी ते स्वतः सर्वस्वी जबाबदार राहील. तर बघा काय म्हटलं आहे की जे MAHARASHTRA NURSING COUNCIL आहे यांनी पण सांगितलं आहे, त्यानंतर आपले जे इंडियन नर्सिंग काउन्सिल आहे यांना पण सांगितलं आहे, आणि जे आपलं औरंगाबाद जे खंडपीठ आहे यांनी पण याबद्दल सांगितलं. त्यांनी पण सेम सांगितलंय, सेम गाईडलाईन यांनी प्रोव्हाइड केली आहे की जे नर्सेस आहेत त्या नर्सेसला टोटल 150 क्रेडिट पॉईंट लागेल, तेव्हाच त्यांना 2027 ते 2032 पर्यंत त्यांना रजिस्ट्रेशन रिन्युअल करण्यात येईल. ठीक आहे, जर तुम्ही या दरम्यान 2027 पर्यंत, 2022 पासून 2027 पर्यंत जर तुम्ही 150 क्रेडिट पॉईंट जर समजा कव्हर करू शकले नाही तर त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहणार, तुमचं रिन्युअल होणार नाही. अशा प्रकारे त्यांनी गाईडलाईन या नोटिफिकेशनमध्ये दिली आहे.
नेक्स्ट बघा, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र परिचर्या परिषद निरंतर परिचर्या प्रशिक्षण CNE सुरू करण्याचे निर्देशानंतर CNE ची अंमलबजावणी सुरू केली असल्यामुळे सदर CNE च्या अंमलबजावणीचे उल्लंघन करण्यात येणार नाही. त्यामुळे 2027 ते 2032 या कालावधीत नोंदणी प्रमाणपत्राचे नूतनीकरण करताना 150 क्रेडिट पॉईंट बंधनकारक असून त्यांचे पालन केले नसल्यास नोंदणी प्रमाणपत्राचे नूतनीकरण होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. सबब सर्व नोंदणीकृत परिचारिका या पत्राद्वारे आवाहन करण्यात येते की त्यांनी या ऑनलाईन ऑफलाईन निरंतर प्रशिक्षण मार्च 2027 पर्यंत 150 क्रेडिट पॉईंट करणं नूतनीकरण पात्र व्हावे. तर बघा, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे आणि त्यांनी असं पण म्हटलं आहे की यासाठी आम्ही जे CNE आहे ते CNE पण अरेंज करू. यासाठी जे MAHARASHTRA NURSING COUNCIL आहे किंवा जे अदर इन्स्टिट्यूट्स आहे ते इन्स्टिट्यूट पण CNE काय करणार आहे, अरेंज करणार आहे. तर बघा, एक आपलं चंद्रपूरचं एक मानवटकर कॉलेज आहे, मानवटकर नर्सिंग कॉलेज आहे, तिथे आता 12 तारखेला CNE राहणार आहे. त्याची जी फीज आहे ते फीज पण 500 रुपीज आहे आणि त्याची जे लिंक आहे ते लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार. तुम्ही जे नर्सेस आहेत ते नर्सेस ते CNE online तुम्हाला रजिस्टर करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ते CNE attend करू शकता. त्यानंतर बघा, जे MAHARASHTRA NURSING COUNCIL आहे यांच्या पण वेबसाईटवर CNEचा शेड्यूल जो आहे शेड्यूल डिस्प्ले केलेला आहे. 27 तारखेला नाशिक येथे पण CNE आहे आणि त्याचे जे क्रेडिट पॉईंट आहे ते टोटल 10 क्रेडिट पॉईंट आहे आणि हे चंद्रपूरला जे होणारी CNE आहे त्या CNEला 5 क्रेडिट पॉईंट आहेत. अशा प्रकारचं MAHARASHTRA NURSING COUNCIL CNE पण ऑर्गनाईज करत आहे आणि अदर इन्स्टिट्यूट पण ऑर्गनाईज करत आहे. तर बघा, जे रजिस्टर्ड नर्स आहे त्यांनी आतापासून 2027 पर्यंत, मार्च 2027 पर्यंत 150 क्रेडिट पॉईंट करणं हे खूप गरजेचं आहे. तर जास्तीत जास्त जे नर्सेस, रजिस्टर्ड नर्सेस आहेत त्यांनी लक्षात ठेवा की आपल्याला काय करायचं आहे, CNE attend करायचं आहे आणि आपल्याला क्रेडिट पॉईंट मिळवायचे आहे. आणि हे क्रेडिट पॉईंट जे आहे, हे क्रेडिट पॉईंट आपण MNC ला आपलं जे लॉग इन राहते त्या लॉग इनला आपण हे क्रेडिट पॉईंट आपण किती झाले किंवा आधी आतापर्यंत किती आहे हे पण आपण बघू शकतो. याबद्दल पण तुम्हाला मी ते कसे बघायचे काय बघायचे त्याबद्दल पण तुम्हाला एक व्हिडिओ मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. आणि समोर जे CNE राहणार आहे ते CNE बद्दल कुठे कुठे CNE राहणार आहे, कशी राहणार आहे, कसं त्याचं आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि किती पैसे लागणार आहे आणि किती क्रेडिट पॉईंट आपल्याला मिळणार आहे याबद्दल संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर येणार. ठीक आहे, ओके. तर हे समजून घ्या, हे खूप गरजेचं आहे. ज्या रजिस्टर्ड नर्स आहे त्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर सगळ्यांनी काय करायचं आहे, सगळ्यांनी प्रत्येक जी CNE आहे ते CNE आहे अटेंड करायचं आहे किंवा कोणता workshop असेल, workshop थ्रू पण काय होतात की क्रेडिट पॉईंट आपल्याला मिळतात, तर ते पण आपल्याला अटेंड करायचं आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि आता याबद्दल संपूर्ण समजा काही पण माहिती असली, काही पण अपडेट असली तर आपल्या चॅनलला येणार. जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त नर्सेसपर्यंत शेअर करा, कारण का त्यांना या नोटिफिकेशनबद्दल माहिती असायला पाहिजे, नाहीतर त्यांचा खूप मोठा लॉस आहे. आणि ही स्ट्रिक्टली सांगितलं आहे INC, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठ आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलनी, हे आपल्याला प्रत्येक नर्सेसला फॉलो करायचं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे आपलं चॅनल आहे यावर अजून नवीन नवीन अशाच प्रकारचे अपडेट्स येईल, CNE बद्दल पण खूप सारे अपडेट्स येईल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.